नमस्कार, Swaras Artमध्ये आपल्या सर्वांचं मनपूर्वक स्वागत. आज आपण बघूयात उपवासासाठी खास अतिशय चविष्ट, मऊ, लुसलुशीत, तेवढीच मोकळी अशी गुळाच्या लापशीची रेसिपी. आपण उपवासाला विविध असे पदार्थ करून खात असतो, पण ही जी गुळाची लापशी आहे ही अतिशय सात्विक आहे आणि पचायला हलकी देखील आहे, अप्रतिम लागते. तुम्ही एरवी देखील ही लापशी बनवून खाऊ शकतात, खूप सोपी आहे. चला तर बघूयात आता याची कृती. लापशी बनवण्यासाठी सर्वप्रथम आपल्याला लागणार आहे अर्धी वाटी वरई म्हणजेच भगर, आणि ह्या अर्धी वाटी वरईसाठी आपल्याला लागणार आहे अर्धी वाटी गूळ. इथे मी गावरान गूळ घेतला आहे, ह्याची चव खूप मस्त येते. गुळाचं प्रमाण तुम्ही तुमच्या आवडीनुसार कमी अधिक करू शकता, पण वरईला गूळ थोडा जास्त घातला म्हणजे जेवढ्याच तेवढा घातला की त्याची चव खूप छान येते. सर्वप्रथम एका भांड्यामध्ये आपण ही वरई किंवा भगर धुवून घेऊया. अर्धी वाटी भगर घेतला आहे, पाण्याने दोन ते तीन वेळा स्वच्छ धुवून घेऊ. आता ह्यातील पाणी मी निथळवून घेतलं आहे, हे आता आपण बाजूला ठेवून देऊ. त्यानंतर एका भांड्यामध्ये हा अर्धी वाटी गूळ घेऊया. अर्धी वाटी गुळामध्ये आपल्याला बरोबर एक वाटी पाणी घालायचं आहे. हे आता आपण व्यवस्थित मिक्स करून घेऊ. आता गॅसवर आपल्याला हा गूळ या पाण्यामध्ये वितळवून घ्यायचा आहे. गुळाचा पाक वगैरे अजिबात करायचा नाही, फक्त गूळ पाण्यामध्ये वितळवून घ्यायचा आहे. बघा, गूळ पाण्यामध्ये नीट वितळला. आता आपण यावर झाकण ठेवू आणि हे बाजूला ठेवून देऊया. त्यानंतर एका कढईमध्ये पाव कप तूप घेतलं आहे. ज्या वाटीने तुम्ही वरई मोजून घेतली त्याच वाटीने पाव वाटी किंवा पाव कप आपल्याला तूप घ्यायचं आहे. आणि मंद आचेवर आता ही वरई छान खमंग भाजून घेऊ. वरई भाजायला वेळ जरा जास्त लागतो, त्यामुळे इथे घाई करू नका. मंद आचेवर जर नीट खरपूस ही वरई भाजली तर ह्याची चव खूप मस्त येते. वरई हे मिलेट वर्गीय आहे, देवधान्यांपैकी एक आहे, त्यामुळे हे खूप हेल्दी असते, खूप पौष्टिक असते. हे बघा, वरई छान तांबूस भाजून झाली आहे आणि तूप देखील सुटलं. आता यामध्ये आवडीनुसार ड्रायफ्रूट्स घालूया. मी थोडे काजू आणि बदामचे काप घातले आहे. हे देखील एक मिनिटासाठी जरा भाजून घेऊया.
तुम्ही तुमच्या लहान मुलांना देखील डब्यामध्ये नेण्यासाठी किंवा एरवी खाण्यासाठी गरमागरम ही लापशी बनवू शकतात. आता हे जे गुळाचं पाणी आहे हे आपल्याला या वरईमध्ये घालायचं आहे. एक वेळा नीट मिक्स करून यावर झाकण ठेवून देऊ आणि आता मंद आचेवर ही वरई आपल्याला गुळामध्ये शिजवायची आहे. हे बघा, इथे हे जरा घट्ट झालं आहे आणि वरई शिजायला अजून जरा वेळ आहे, त्यामुळे यामध्ये आवश्यकतेनुसार आता गरम पाणी घालायचं आहे. पाणी नेहमी करता गरमच घाला. पाण्याचं नक्की प्रमाण सांगता येत नाही. लापशी शिजायसाठी जेवढा आवश्यक असेल तसं थोडं थोडं पाणी घालून आता ही अगदी आपण मऊ शिजवून घेऊ. पुन्हा एक वेळा हे झाकून घेऊ. हे बघा, लापशी अगदी व्यवस्थित शिजली. एक वेळा चेक करून बघू, छान मऊ झाली आहे आणि तेवढीच मोकळी देखील. प्रत्येक वरईनुसार किंवा भगरानुसार पाण्याचं प्रमाण कमी अधिक होऊ शकतं, त्यामुळे नक्की प्रमाण सांगू शकत नाही, पण मी इथे बरोबर चार वाट्या पाणी घातलं आहे. सुरुवातीला गुळामध्ये एक वाटी पाणी घातलं होतं आणि नंतर थोडं थोडं गरम पाणी घालत असं तीन वाट्या गरम पाणी घातलं आहे. तुम्हाला जर वेळ वाचवायचा असेल तर तुम्ही कुकरमध्ये देखील पटकन हे दोन शिट्ट्या काढून घेऊ शकता. लवकर लापशी तयार होते, पण अशी कढईमध्ये केलेली लापशी अधिक छान लागते. खूप मस्त ही लापशी झाली आहे. आता आपण गॅस बंद करू आणि सर्वात शेवटी यामध्ये थोडी वेलची पूड घालूया. आता जरी ही लापशी जरा ओलसर वाटत असली तरी जरा वेळानंतर ही छान सुटसुटीत होते, खूप मस्त लागते. आता यावर आपण झाकण ठेवू आणि लापशी मुरण्यासाठी साधारण दहा मिनिट बाजूला ठेवून देऊ. आतल्या वाफेमध्ये ही छान मुरते. हे बघा, अतिशय चविष्ट अशी उपवासाची गुळातील भगराची लापशी तयार आहे. ह्या प्रकारे लापशी तुम्ही नक्की करून बघा, मला खात्री आहे सर्वांनाच खूप आवडेल.
हे मला जरूर जरूर कळवा. आजची रेसिपी आवडल्यास रेसिपीला लाईक करायला व शेअर करायला विसरू नका. माझ्या चॅनलला देखील नक्की सबस्क्राईब करा. अशीच एक छानशी रेसिपी घेऊन भेटूया Swaras Artच्या पुढच्या भागामध्ये. तोपर्यंत चवीने खा आणि निरोगी राहा.